नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. दैनिक मुंबई तरुण भारतच्या कार्यालयामध्ये गणेशोत्सव प्रथमच साजरा करण्यात आला. गणरायाच्या दर्शनासाठी आलेल्या मान्यवरांना शैक्षणिक साहित्य आणावे असं आवाहन दैनिकाचे संपादक माननीय KiranShelar यांनी केले होते. या आव्हानाला जागून आज अनेक मान्यवरांनी भरपूर शैक्षणिक साहित्य गणरायाच्या चरणी अर्पण केले आणि या साहित्याचं वितरण आपण वनवासी कल्याण आश्रम महाराष्ट्र येथील कोकण प्रांताच्या चिंचवली गावात वसलेल्या वसतिगृहात करत आहोत. जाणून घेऊया या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया आणि शिक्षकांची प्रतिक्रिया. मी सागर देवरे आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रेरणेने वनवासी कल्याण आश्रम आज चिंचवली या गावामध्ये यशस्वीपणे चालत आहे आणि येथील केंद्र प्रमुख आज आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करत आहोत. सर, काय वाटतं आपल्याला हा जो उपक्रम या ठिकाणी झाला आहे आणि त्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि आपली ओळख सांगा.
नमस्कार, माझे नाव विवेक फुफाने, वनवासी कल्याण आश्रम चिंचवली या केंद्राचा मी केंद्र प्रमुख म्हणून दायित्व सांभाळतोय. आज मुंबई तरुण भारततर्फे इथे आपण व्हिजिट केली आणि आपल्या गोरगरीब मतलब ग्रामीण भागातील मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप केलं. त्याबद्दल खरं तर पहिले तुमचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. आणि आपल्या या केंद्रात जवळपास 40 वनवासी विद्यार्थी राहतात, निवास करतात आणि त्यांचं जे काही शैक्षणिक साहित्य व खाणं पिणं सर्व आपण फ्री करतो वनवासी कल्याण आश्रमातर्फे. आणि त्याच्यातच तुमची पण मदत लाभली आम्हाला, जेव्हा ह्या पुस्तकं पेन देऊन हे मोठं मुलांसाठी सहकार्य झालं, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
भारत माता की जय, शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, मी अविनाश विश्वनाथ वाघमारे. मी कॉलेजला जातो, चिंचवली वसतिगृहात राहतो आणि आम्हाला आज साहित्य मिळाल्याबद्दल मुंबई तरुण भारत याचे मनपूर्वक आभार.
नमस्कार, आर्यन दिलीप ढेबे, इयत्ता 7वी, राहणार पेण. आम्हाला आज वह्या पुस्तकं मिळाल्यामुळे सर्व मुलांना आनंद झाला. धन्यवाद.
आजच्या काळात शिक्षण हीच खरी शक्ती आहे आणि हीच शक्ती समाजातील सर्व गरजू घटकांपर्यंत पोहोचवण्याचा उपक्रम दैनिक मुंबई तरुण भारत आणि MahaMTBच्या वतीने करण्यात आला आहे. हा उपक्रम आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि MahaMTBच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.